Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही शुभ प्रसंगी स्त्रिया साडी नेसण्याला जास्त प्राधान्य देतात. भारतात साड्यांचे अनेक प्रकार आहेत. या सगळ्या साड्यांचे युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहेत. इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे. बांधणी साडीचा हा प्रकार देखील एव्हरग्रीन साड्यांपैकी एक आहे. या साड्या नेहमीच फॅशनमध्ये असतात आणि या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न मार्केटमध्ये येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साड्याचे नवीन आणि लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या बांधणी साड्यांमध्ये अशा प्रकारची कांजीवरम पटोला बांधणी साडी खूपच फॅशनमध्ये आहेत. सॉफ्ट सिल्कमध्ये या साड्या असून मीनाकारी बांधणी पटोला वेविंग संपूर्ण साडीवर डिझाईन केलेले आहे. मीना वेविंगचे रिच काम साडीच्या पदरावर असून संपूर्ण साडी ही आकर्षक डिझाईनमध्ये येते. या साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्ट असल्यामुळे या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. सध्या पैठणीमध्ये बांधणी पैठणी साडीचा हा नवीन प्रकार देखील खूपच फॅशनमध्ये आहे. रिच ब्रोकेट जरी काटामध्ये या साड्या असून संपूर्ण साडीवर बांधणी डिझाईन पाहायला मिळते. पैठणीचे काठ आणि बांधणी डिझाईन या कॉम्बिनेशनमध्ये या साड्या खूपच आकर्षक आणि युनिक वाटतात. या साडीसोबत ब्रोकेटचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या अतिशय मऊसूत असून अंगावर अगदी छान बसतात आणि दिसायला खूप सुंदर वाटतात. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये नवीन डिझाईन ट्राय करायची असेल तर तुम्ही अशा बांधणी पैठणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. खूप आकर्षक आणि सुंदर दिसतात. सध्या अशा मुनिया बांधणी पैठणी साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या सिल्वर जरी बॉर्डरमध्ये असून मुनिया डिझाईन साडीच्या बॉर्डरवर पाहायला मिळते आणि संपूर्ण साडीवर आकर्षक बांधणी प्रिंट पाहायला मिळते. या साडीमध्ये कलर्स देखील तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतात. जर तुम्ही अजून एकही बांधणीची साडी खरेदी केला नसाल आणि बांधणी साडीमध्ये तुम्हाला नवीन डिझाईन्स ट्राय करायचे असतील तर अशा लेटेस्ट डिझाईनच्या साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सिम्पल डेलीवेअर साड्यांपासून डिझायनर सिल्क साड्यांमध्ये देखील सध्या बांधणीचे पॅटर्न अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार अशा एखाद्या बांधणी साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. कोणत्याही प्रकारची बांधणी साडी तुम्ही खरेदी केला तरी ती नेहमीच एव्हरग्रीन राहणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.